आमदार अपात्रता प्रकरणाचं काउंटडाऊन सुरू झालंय. उद्या दुपारी 4 वाजता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर निकाल देणार आहेत. अध्यक्ष ठाकरे गटाच्या बाजूने निर्णय देतील असा विश्वास आमदार राजन साळवींनी व्यक्त केलेला आहे. आताची ही अत्यंत महत्त्वाची बातमी, उद्या दुपारी 4 नंतर हा निकाल लागणार आहे, त्याचं काउंटडाऊन सुरू झालेलं आहे. अध्यक्ष राहुल नार्वेकर हे ठाकरे गटाच्या बाजूने निर्णय देतील असा विश्वास आमदार राजन साळवी यांनी या पार्श्वभूमीवर व्यक्त केला आहे.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षाच्या बाबतीमध्ये तो निर्णय महत्वपूर्ण आहे. आम्हाला नक्की खात्री आहे की हे संपूर्ण चाललेलं राजकीय नाट्य आहे आणि त्या नाट्यामध्ये मागच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत आणि म्हणून मला खात्रीने विश्वास आहे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर निश्चितपणे हा न्याय व्यवस्थित करतील आणि उद्याच्या निकालामध्ये शिंदे गटाचे 16 आमदार हे अपात्र होतील, मला विश्वास आहे.
तर शिवसेनेचे 16 आमदार अर्थात शिंदे गटाचे 16 आमदार अपात्र होतील असा विश्वास राजन साळवी यांनी व्यक्त केलाय.